आंतरजिल्हा बदली प्रक्रिया कशाप्रकारे राहील याविषयी सोप्या पद्धतीने मार्गदर्शन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न आहे वीस, बदली पोर्टलवर आंतरजिल्हा इंट्रा डिस्ट्रिक्ट बदली प्रक्रिया कशाप्रकारे संवर्गनिहाय पार पडणार? प्रश्न एकवीस, बदली पोर्टलवर आंतरजिल्हा इंट्रा डिस्ट्रिक्ट बदली प्रक्रिया साखळी पद्धतीने कशाप्रकारे पार पडणार? महत्त्वाची बाब, आंतरजिल्हा बदलीसाठी फक्त चार जिल्हा परिषद चार जिल्हा परिषदांची निवड करण्यासाठी पर्याय शिक्षकांना सिस्टीमद्वारे उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच एखाद्या शिक्षकाला एक जिल्हा परिषदेचा पर्याय निवडायचा असेल तर तो निवडून बदली प्रक्रियेचा फॉर्म भरू शकतात. म्हणजे ज्या शिक्षकाला बदली करायची आहे सदर शिक्षकाला आपला जिल्हा व इतर तीन जवळचे जिल्हे असे एकूण चार जिल्ह्याचा पर्याय निवडता येतो, किंवा त्याला असं असे वाटले की मला फक्त माझाच जिल्हा निवडायचा आहे तर तो एक जिल्हा निवडून देखील आपला बदलीचा फॉर्म भरू शकतो. आंतरजिल्हा बदली प्रक्रिये पात्रतेसाठी सर्वसाधारण जनरल संवर्गातील शिक्षकाला संबंधित जिल्ह्यात चालू वर्षात एकतीस मे पर्यंत सलग सेवा किमान पाच वर्ष शिक्षण सेवक कालावधी विचारात घेऊन पूर्ण झालेली असली पाहिजे. म्हणजे ज्या शिक्षकाला आंतरजिल्हा बदली करायची आहे त्या शिक्षकाची सेवा शिक्षण सेवक असेल तर शिक्षण सेवकाची सेवा धरून किमान पाच वर्ष सेवा झालेली असावी. संवर्ग एक व संवर्ग दोनसाठी सेवेची मर्यादा तीन वर्ष असेल. जे शिक्षक संवर्ग एक व संवर्ग दोनमध्ये येतात त्यांच्यासाठी पाच वर्षाच्या ऐवजी किमान सेवेची मर्यादा ही तीन वर्ष असली पाहिजे. विभागीय चौकशी प्रस्तावित अथवा चालू असल्यास आंतरजिल्हा बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. आंतरजिल्हा बदली हवी असल्यास संबंधित शिक्षकांची पदोन्नती झाली असेल तर स्वखुशीने त्याला पदनावत पदावनत व वेतनोत्तर परत करण्याबाबत संमतीपत्र दिल्यानंतरच त्या शिक्षकाला आंतरजिल्हा बदलीसाठी विचार केला जाईल. म्हणजे आपली झालेली पदोन्नती किंवा आपला वाढलेला वेतन हे तुम्हाला पदावनत किंवा वेतनोत्तन वेतोन्नतीनी वेतोन्नती परत करून तशाबाबतचे संमतीपत्र दिल्यानंतरच आपली बदली होणार आहे. आंतरजिल्हा बदली प्रक्रियेमध्ये सर्व संवर्गातील शिक्षकांना एकाच वेळी बदली प्रक्रियेसाठी फॉर्म भरून द्यावा लागेल. तसेच ज्यांना लागू असणाऱ्या कोणत्याही एकाच संवर्गातून फॉर्म भरावा लागेल, एका वेळी दोन किंवा जास्त संवर्गातून शिक्षकांना फॉर्म भरता येणार नाही. म्हणजे तुम्ही जर संवर्ग एकमध्ये असाल तर एकमध्येच फॉर्म भरायचा, तुम्ही जर संवर्ग दोनमध्ये असाल तर दोन आणि सर्वसाधारण जर असेल तर सर्वसाधारण. बदली प्रक्रियेत शिक्षकाच्या नियुक्तीच्या प्रवर्गानुसार बदलीने जाण्याचा जिल्हा परिषदेत रिक्त पद असल्यास त्याच रिक्त पदावर त्याची बदली सिस्टीमकडून करण्यात येईल.
आंतरजिल्हा इंट्रा डिस्ट्रिक्ट बदली प्रक्रिया कशाप्रकारे संवर्गनिहाय पार पडणार? आंतरजिल्हा इंट्रा डिस्ट्रिक्ट बदली प्रक्रिया फेज टू सिस्टीमकडून ॲक्टिवेट करण्यात येईल. प्रत्येक जिल्ह्याच्या ई ओ लॉगिनमधून जिल्ह्याची रोस्टर बिंदू नामावली भरून सी ओ लॉगिनला फॉरवर्ड केली जाईल. त्यानंतर सी ओ त्याच्या लॉगिनने ते रोस्टर बिंदू नामावली तपासून पुढे डी एस उपसचिव लॉगिनला फॉरवर्ड करतील. आंतरजिल्हा बदली सुरू करण्यासाठी डी एस लॉगिनला सर्व जिल्ह्याचे रोस्टर बिंदू नामावली अपलोड झाल्यानंतर डी एस यांच्या लॉगिनमधून सर्व जिल्ह्याचे रोस्टर बिंदू नामावली पब्लिश केली जाईल. त्यानंतर बदली प्रक्रियेची पुढील प्रोसेस सिस्टीमकडून सुरू करून दिली जाईल. जोपर्यंत राज्याच्या डी एस लॉगिनमधून सर्व जिल्ह्याची एकाच वेळी रोस्टर बिंदुनामावली पब्लिश केली जात नाही, तोपर्यंत आंतरजिल्हा बदली प्रक्रियेसाठी शिक्षकांना बदली फॉर्म भरण्यासाठी प्रोसेस सुरू होत नाही. सर्व जिल्ह्याची बिंदुनामावली राज्याच्या डेप्युटी सेक्रेटरी यांच्या लॉगिनमधून पब्लिश केल्यानंतर शिक्षकाला स्वतःच्या लॉगिनमध्ये एंट्रा डिस्ट्रिक्ट आंतरजिल्हा या टॅबमध्ये रोस्टर बिंदुनामावली या सब टॅबमध्ये सर्व जिल्ह्याची रोस्टर बिंदुनामावली पाहण्यासाठी उपलब्ध होईल. एक. विभागीय आयुक्त मागासवर्ग कक्ष यांनी जि जिल्ह्याचे रोस्टर बिंदुनामावली मंजूर केलेली असेल तर पोर्टलवर त्याप्रमाणे संबंधित जिल्ह्याचे रिक्त पदे दाखवण्यात येतील व त्या रिक्त जागाच्या आधारे त्या जिल्ह्याची आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पोर्टलद्वारे होईल. दोन. विभागीय आयुक्त मागासवर्ग कक्ष यांनी जिल्ह्याचे रोस्टर बिंदुनामावली मंजूर केली नसेल तर पोर्टलवर त्याप्रमाणे संबंधित जिल्ह्याचे रिक्त पदे दाखवण्यात येणार नाही व त्या जिल्ह्याची आंतरजिल्हा बदली प्रक्रिया साखळी पद्धतीने पोर्टलद्वारे होईल. वरील दोन प्रकारच्या रोस्टर बिंदुनामावली मंजुरीनुसार आंतरजिल्हा इंट्रा डिस्ट्रिक्ट बदली प्रक्रिया कशाप्रकारे पार पडणार ते पाहूया. एक. रोस्टर बिंदुनामावली प्रकार एकनुसार विभागीय आयुक्त मागासवर्ग कक्ष यांनी जिल्ह्याचे रोस्टर बिंदुनामावली मंजूर केल्यानुसार होणारी बदली प्रक्रिया. बदली प्रक्रिया खालील संवर्गनिहाय प्राधान्यक्रमाने पार पडेल. एक. एन ओ सी धारक, दोन. संवर्ग एक, तीन. संवर्ग दोन आणि चार. सर्वसाधारण जनरल. बदलीसाठी संवर्गनिहाय प्राधान्यक्रमातील ज्येष्ठता कशी विचारात घेतली जाणार? प्राधान्यक्रम एक. एन ओ सी पूर्वीची एन ओ सी दिलेली असेल व त्या बिंदूवरील पद त्या जिल्हा परिषदेत उपलब्ध झाल्यास बदली प्रक्रियेत विचार होऊ शकतो. तसेच काही शिक्षकांकडे अनेक जिल्ह्याच्या एन ओ सी असतील तर ज्या जिल्ह्यात बदली करून जायचे आहे त्याच जिल्ह्याची एन ओ सी पाहिजे.
महत्त्वाची बाब, दिनांक तेवीस मे दोन हजार तेवीसच्या शासन निर्णय नवीन धोरणानुसार नाहरकत दाखल्याची आवश्यकता नसल्याने आंतरजिल्हा बदलीसाठी यापुढे जिल्हा परिषदांकडून नाहरकत दाखला देण्यात येणार नाही. त्यामुळे सन दोन हजार चोवीसपासून एन ओ सी हा संवर्ग आंतरजिल्हा बदली प्रक्रियेतून वगळण्यात आला आहे. परंतु पूर्वीची एन ओ सी असेल तर बदली प्रक्रियेत त्या शिक्षकाचा विचार होऊ शकतो. प्राधान्यक्रम दोन, संवर्ग एक, दिनांक तेवीस मे दोन हजार तेवीसच्या आंतरजिल्हा बदली शासन निर्णय क्रमांक आठ पॉईंट दोननुसार प्रकार क ते फ या क्रमाने. प्राधान्यक्रम तीन, संवर्ग दोन, दिनांक तेवीस मे दोन हजार तेवीसच्या आंतरजिल्हा बदली शासन निर्णय क्रमांक आठ पॉईंट तीननुसार प्रकार क्रमांक क ते छ क्रमाने. महत्त्वाची बाब, पती पत्नी एकत्रीकरणाअंतर्गत एका जोडीदाराला दुसऱ्या जोडीदाराच्या कार्यरत जिल्ह्यात बदलीसाठी अर्ज करता येईल. जोडीदार कार्यरत असलेल्या जिल्ह्यात रिक्त जागा उपलब्ध नसतील तर शेजारील जिल्हे पर्याय म्हणून निवडता येतील. पती पत्नी दोघेही सध्या कार्यरत असलेल्या जिल्ह्यापेक्षा तिसऱ्या जिल्ह्यात जायचे असेल तर एक युनिटमधून बदली कर करता येईल. यासाठी सेवेने कनिष्ठ असलेल्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता ग्राह्य ध ग्राह्य धरली जाईल व मागणी केलेल्या जिल्ह्यात बिंदुनामावलीनुसार त्याच्या नियुक्तीच्या प्रवर्गानुसार रिक्त जागा असेल तर प्राधान्याने बदली केली जाईल. प्राधान्यक्रम चार, संवर्ग सर्वसाधारण म्हणजे एन ओ सी संवर्ग एक, संवर्ग दोन या संवर्गात न येणारे शिक्षक दिनांक तेवीस मे दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार संबंधित शिक्षकाच्या सेवाज्येष्ठतेने बदली करण्यात येईल. वरील एक ते चार प्राधान्यक्रमातील संवर्गातील काही शिक्षकांची सेवाज्येष्ठता समान असल्यास बदली खालील सेवाज्येष्ठता क्रमाने होईल. एक. सेवाज्येष्ठता. दोन. सेवाज्येष्ठता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असणारा. तीन. सेवाज्येष्ठता तसेच वय समान असल्यास त्याच्या आडनावातील पहिल्या आद्याक्षराच्या इंग्रजी वर्णमालेतील क्रम ज्याचा आधी असेल त्याप्रमाणे. सर्व शिक्षकांचे सर्व संवर्गाचे बदली अर्ज भरून झाल्यानंतर एकत्रित संवर्गनिहाय ज्येष्ठता यादी तयार झाल्यानंतर सिस्टीमद्वारे संवर्गनिहाय ज्येष्ठतेनुसार व विनंतीप्रमाणे बदली करण्यात येईल. बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यावर शिक्षकांना त्यांच्या लॉगिनमध्ये त्यांचे बदली आदेश सिस्टीमद्वारे उपलब्ध करून दिले जातील. प्राधान्यक्रम एक ते चार संवर्गातील शिक्षकांची बदली ही बिंदुनामावलीनुसार त्या जिल्ह्यात चालू वर्षात एकतीस मे अखेर सरळ सेवेची पदे रिक्त असणे आवश्यक आहे. त्याच पदावर शिक्षकांची बदली केली जाईल. शिक्षकाने त्याच्या अर्जात नमूद केलेल्या चार जिल्ह्यातील बिंदुनामावलीप्रमाणे पद उपलब्ध नसल्यास बदल्यांकरिता साखळी पद्धतीचा अवलंब करण्यात येईल.
एक. साखळी पद्धतीने बदली सिस्टीमद्वारे कशी पार पडणार? दोन. बिंदू नामावलीनुसार बदली हवी असणाऱ्या जिल्ह्यात पद उपलब्ध नसल्यास साखळी पद्धतीने सिस्टीमद्वारा बदली प्रक्रिया कशी पार पडणार? तसेच दोन. रोस्टर बिंदू नामावलीनुसार प्रकार दोननुसार विभागीय आयुक्त मागासवर्ग कक्ष यांनी रोस्टर बिंदू नामावली मंजूर केली नसेल तर साखळी पद्धतीने होणारी बदली प्रक्रिया सिस्टीमद्वारे कशी पार पडणार? सिस्टीमद्वारा साखळी पद्धतीने केली जाणारी बदली प्रक्रिया समजून घेताना साखळी बदली प्रक्रिया खालील उदाहरणाद्वारे समजून घेऊ. एक. पुणे, अहिल्यानगर, नाशिक, बीड या जिल्ह्यातील शिक्षकांनी बदली प्रक्रियेत संवर्गनिहाय फॉर्म भरून दिलेले असतील तर संबंधित सेवाज्येष्ठ शिक्षकांच्या नियुक्तीच्या प्रवर्गानुसार साखळी पद्धतीने संबंधित शिक्षकांना बदली करताना सिस्टीम चारही जिल्ह्यातील शिक्षकांची बदली प्रक्रियेत संबंधी माहिती व त्यांनी दिलेले जिल्ह्याचे पर्याय तपासून पाहिल. शिक्षकांनी दिलेल्या पर्यायातील त्या जिल्ह्याच्या रोस्टर बिंदू नामावलीवर काही परिणाम होत नाही ना हे चेक करून वरील चार जि दिलेल्या जिल्ह्यात बदली करून जाण्यासाठी सिस्टीम त्या चार सेवाज्येष्ठ शिक्षकांची साखळी खालीलप्रमाणे बनवेल. एक. पुणे येथील शिक्षकाला अहिल्यानगर येथे बदली हवी आहे. अहिल्यानगर येथील शिक्षकाला बीड येथील बदली हवी आहे. बीड येथील शिक्षकाला नाशिक येथे बदली हवी आहे आणि नाशिक येथील शिक्षकाला पुणे येथे बदली हवी आहे. म्हणजे चार जिल्ह्यातील चारही शिक्षकांना वेगवेगळ्या जिल्ह्यात त्यांनी दिलेल्या बदली पर्यायातील चार जिल्ह्यात बदली हवी आहे. याप्रमाणे सिस्टीम त्यांची साखळी तयार करील. सिस्टीमवरील चार शिक्षकांच्या जिल्ह्यापैकी एका जिल्ह्याची जागा संबंधित शिक्षकाच्या नियुक्ती प्रवर्गानुसार बदली प्रक्रियेसाठी रँडमली सिलेक्ट करून तात्पुरत्या स्वरूपात बदली प्रक्रिया पार पडण्यासाठी रिक्त करेल व त्यानंतर साखळी पद्धतीने बदली पार पडेल. खालीलप्रमाणे त्या शिक्षकांची बदली साखळी पद्धतीने सिस्टीमद्वारे जिल्ह्यात करेल. येथे सिस्टीमद्वारा अहिल्यानगर जिल्ह्यातील शिक्षकाची ओपन खुल्या प्रवर्गाची जागा रँडमली रिक्त केली असे समजू. Pune to Ahilyanagar, Nashik to Pune, Beed to Nashik, Ahilyanagar to Beed. वरीलप्रमाणे प्रथम पुण्याचा शिक्षक अहिल्यानगर येथे बदलीने जाईल. चार. नाशिक येथील शिक्षक पुणे येथे बदलीने जाईल. तीन. बीड येथील शिक्षक बदलीने नाशिक येथे जाईल. दोन. सर्वात शेवटी अहिल्यानगर येथील शिक्षक बदलीने बीड येथे जाईल. वरीलप्रमाणे सिस्टीमद्वारा शिक्षकाच्या नियुक्ती प्रवर्गानुसार साखळी पद्धतीने बदली प्रक्रिया पार पडली जाईल. आपण येथे फक्त चार शिक्षकाचे उदाहरण घेतले आहे, परंतु सिस्टीमद्वारा एकावेळी अनेक शिक्षकांची साखळी बनवून वेगवेगळ्या जिल्ह्याची बदली प्रक्रिया पार पाडण्यासाठी सक्षम केले आहे.
अतिमहत्त्वाची बाब, आंतरजिल्हा बदली आदेश प्राप्त झाल्यानंतर संबंधित शिक्षकाला बदली नको असेल तर संबंधित जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला एका महिन्याच्या आत बदली रद्द करण्यासाठी अर्ज देणे आवश्यक राहील. जर एका महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला तर बदली रद्द करता येणार नाही. वरीलप्रमाणे आंतरजिल्हा बदली प्रक्रिया ही दोन हजार पंचवीस या शैक्षणिक सत्रापासून राबवण्यात येणार आहे. यामध्ये आपले बरेचसे महत्त्वाचे प्रश्न, त्याचे उत्तर आपल्याला या प्रश्नातून उलगडा झाला असेल. आपल्याला सदर व्हिडिओ जर आवडला तर आपण तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.